जय हिंद, जय महाराष्ट्र विद्यार्थी मित्रांनो. आपण या व्हिडिओमध्ये महाराष्ट्राचा इतिहास महाराष्ट्राचा इतिहास त्याच्यामधला पाठ क्रमांक दहावा मराठा मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार मराठ्यांच्या सत्तेचा विस्तार या पाठातील प्रश्नोत्तरे आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. प्रश्नोत्तरे बघण्याचे कारण आपण पाठां पाठ तर वाचलाच असेल, तो पाठ प्रश्नाच्या आधारे आपण सॉल्व करायचा आहे. चला तर बघूया आपण कशाप्रकारे प्रश्न या पाठावरती विचारलेले आहेत. मुघल सत्ते, चौथाई म्हणजे काय, सरदेशमुखी म्हणजे काय, एका शब्दात उत्तरे लिहा, कारणे दिया, हे चार प्रश्न आपण ह्या ठिकाणी चार प्रश्न आपण सॉल्व करणार आहोत. लिहिते व्हा हा तिसरा प्रश्न आहे आणि चौथा आहे कारणे लिहा. तर अशा प्रकारे हे प्रश्न आपण इथे सॉल्व करूया आणि महाराष्ट्राचा इतिहास शिकूया. ठीक आहे, तर पहिला प्रश्न बघा, चौथाई म्हणजे काय म्हणजे काय ह्याच्यासाठी आपण पी डी एफचे काही प्रश्न घेतलेले आहेत, ते आन्सर उत्तरे घेतलेले आहेत ते बघूया आपण. ठीक आहे, तर इथे बघा, इथे दिलेले आहे मराठी सत्तेचा विस्तार, चौथाई म्हणजे काय. ठीक आहे, इथे मी हे करतो या ठिकाणी देवा म्हणजे काय, पैचवला चौथाई उत्तर, कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशातून महसूल उत्पन्नाच्या एक चतुर्थांश भाग गोळा करण्याचा जो हक्क असतो त्याला चौथाई असे म्हणतात. आता दुसरा भाग बघा, दुसरा भाग आहे सरदेशमुखी. कोणत्याही सत्तेला अन्य प्रदेशात जो महसूल जमा होतो अन्य प्रदेशात, त्या महसुली उत्पादनाचा एक तृतीयांश भाग वसूल करण्याचा एक तृतीयांश, एकशे तीन भाग आणि एकशे चार भाग करण्याचा अधिकार असतो, त्याला सरदेशमुखी असे म्हणतात. बघा, हे दोन प्रश्न इथे आपले सॉल्व्ह झालेले आहे. आता प्रश्न क्रमांक दुसरा बघूया. एका शब्दात लिहा. बाळाजी मूळच्या कोण कोकणातील या गावचा होता. बालाजी बाळाजी बा बाळाजी पेशवा. तर हा श्री कोकणातील श्रीवर्धन या गावचा होता, श्रीवर्धन या गावचा होता. दुसरा बघा, दुसरा प्रश्न दिलेला आहे बुंदेलखंड. बुंदेलखंडात राज यांचे राज्य होते. छत्रसाल बुंदेल बुंदेल छत्रसाल बुंदेल यांचे राज्य होते. प्रश्न क्रमांक तिसरा, या ठिकाणी बाजीरावांचा मृत्यू झाला. मध्य प्रदेशातील रावेरखेडी या ठिकाणी बाजीरावाचा मृत्यू झाला. मध्य प्रदेशातील रावेरखेडी.
प्रश्न चौथा, पोर्तुगीज यांचा पराभव यांनी केला. पोर्तुगीज यांचा पराभव चिमाजी अप्पा यांनी केला. असे हे प्रश्नाचे आन्सर उत्तर आहेत. लिहिते वा मोठ्या म्हणजे लॉंग आणि थोडक्यात उत्तरे लिहासारखा हा प्रश्न आहे. लिहिते वा. ठीक आहे, कान्होजी आग्रे बद्दल आपल्याला लिहायचे आहे. कान्होजी आग्रे मराठ्याच्या आरमारचा प्रमुख होता. ठीक आहे, त्यांनी त्यांनी महाराणी ताराबाई ताराबाईंची बाजू घेऊन शाहू महाराजांच्या मुलखावर हल्ले केले. त्यामुळे त्यांच्यासमोर कठीण परिस्थिती निर्माण झाली. या परिस्थितीमध्ये शाहू महाराजांनी बाळाजी कान्होजी आग्रेविरुद्ध पाठवले. बाळाजींचे युद्ध टाळून मुत्सद्देगिरीने कान्होजी शाहू महाराजांकडे वळवले. तर कान्होजी कान्होजी हे आग्रे हे मराठ्याच्या आरमाराचा प्रमुख झाला. तर अशा प्रकारे आपल्याला थोडक्यात उत्तरे लिहायची आहेत. प्रश्न दुसरा, पालखेडची लढाई. उत्तर, बादशहाने मराठ्याच्या दक्षिणेच्या मुघल सुभ्यातून चौथाई म्हणजेच सरदेशमुखी, चौथाई म्हणजे काय, चौथाई आणि सरदेशमुखी वसूल करण्याचे अधिकार दिले होते. चौथाई आणि सरदेशमुखी एकशे चौथाई म्हणजे एकशे चार भाग आणि सरदेशमुखी म्हणजे एकशे तीन भाग. यांना निजाम उल मुल्क यांचा विरोध होता. त्यांनी पुढील परगण्याचा काही भाग जिंकून बारीजा बाजीरावाने निजामाला शह देण्याचे ठरवले. त्यांनी निजामाचा औरंगाबाद जवळ पालखेड येथे पराभव केला. तेव्हा निजामाने मराठ्याचा चौथाई सरदेशमुख वसूल करण्याचा हक्क मान्य केला. हीच पालखेडची पालखेडची लढाई होय. या लढाईमध्ये चौथाई आणि सरदेशमुखी वसूल करण्याचे अधिकार दिले होते. पालखेडची लढाई. प्रश्न तिसरा प्रश्न तिसरा आपण बघूया. उत्तर, शाहू महाराजांनी मुघलच्या कैदेतून मुक्तता झाल्यामुळे बालाजी विश्वनाथ भट यांना पेशवा केला. विश्वनाथ भट याला पेशवा केला. बाळाजी मूळच्या कोकणातील श्रीवर्धन गावचा, तो कर्तृत्ववान अनुभवी होता. शाहू महाराज हेच मराठा राजाचे खरे वारस आहेत हे पटवून देऊन अनेक सरदारांनी त्यांनी शाहू महाराजांकडे वळवले. इसवी सन सतराशे वीसमध्ये बाळाजी विश्वनाथ यांचा मृत्यू झाला. बाळाजी विश्वनाथ कुठला होता? श्रीवर्धनचा.
आता बघा, बा बा पहिला बाजीराव याच्याबद्दल उत्तरे लिहायचे आपल्याला. शाहू महाराजांनी बाळाजी विश्वनाथच्या मृत्यूनंतर त्यांचा मुलगा बाजीराव पहिला इसवी सन सतराशे वीसमध्ये पेशवेपदी नेमणूक केली. इसवी सन किती सतराशे वीसमध्ये त्यांची नेमणूक केली. पेशवे पेशवे पदाच्या वीस वर्षाच्या कालावधीत त्यांनी मराठी सत्तेचा विस्तार घडवून आणला. त्यांनी निजामाचा पालखेडच्या लढाईत पराभव करून माळव्यांच्या सुभेदाराची सनद मिळवली. बुंदेलखंडावर वर्चस्व मिळवले. वसईचा किल्ला जिंकून घेतला. सतराशे चाळीसमध्ये पहिला बाजीराव यांचा मृत्यू झाला सतराशे चाळीसमध्ये. कारणे लिहा. आता चौथा प्रश्न आहे आणि कारणे लिहा, आपल्याला त्याचे आन्सर उत्तरे लिहायची आहेत. मराठी शाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली. मुघलच्या कैदेतून सुटलेल्या शाहू महाराजांनी मागणी केलेली छत्रपदावरील हक्क ताराबाई यांनी मान्य केला. त्यामुळे शाहू महाराज त्यामुळे शाहू महाराज यांनी खेड येथे पराभव करून सातारा जिंकला व स्वतःस राज्याभिषेक करून घेतला शाहू महाराजांनी. ताराबाई शाहू महाराजांशी असलेला आपला विरोध पुढे चालू ठेवून पन्हाळगडावर आपला मुलगा शिवाजी दुसरा छत्रपती म्हणून घोषित केले व दुसरी स्वतंत्र गादी निर्माण केली. त्यामुळे मराठी शाहीत स्वतंत्र दोन गट निर्माण झाले. मराठी शाहीत स्वतंत्र दोन राज्ये निर्माण झाली कारण शाहू महाराज आणि ताराबाई शिंदेमुळे. दुसरा प्रश्न, आझमशहाने छत्र दुसरे कारण लिहायचं आपल्याला. आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. कारण का केली? औरंगजेबाच्या मृत्यूमुळे दिल्लीच्या गादीसाठी त्यांच्या मतामध्ये संघर्ष सुरू झाला. मुलामध्ये मुलामध्ये संघर्ष सुरू झाला. दक्षिणेतील असलेला शहाजादा आझमशहा गादी मिळवण्यासाठी उत्तरेकडे निघाला. आझमशहाला असे वाटले की कैदेतून असलेल्या शाहू महाराजांना सुटका करून घ्यावी. त्यामुळे आझमशहाने छत्रपती शाहू महाराजांची कैदेतून सुटका केली. तिसरा प्रश्न, कारणे त्यामधला तिसरा प्रश्न आणि शेवटचा प्रश्न आहे. खूप सोपा प्रश्न आपल्याला लिहायचे आहेत. दिल्ली दरबारात मोठ्या मराठ्यांच्या साह्यांची गरज होती. मराठ्यांच्या साह्यांची गरज होती का? कारण का? कारण का आपल्याला सांगायचं इथे. औरंगजेबच्या मृत्यूनंतर दिल्लीची मुघल सत्ता कमकुवत झाली होती. तिला वायव्येकडून होणाऱ्या इराणी अफगाण आक्रमणाची भीती होती.
खरं कारण इराणी अफगाणी आक्रमणाची भीती. आसपासच्या पठाण, राजपूत, जाट, रोहिले स्थानिक सत्ताधीशांचा धोका होता. दरबारात चौथा दरबारात चालणारी स्पर्धा, संघर्ष यामुळे ही सत्ता आतून पोखरली गेली होती. म्हणून दिल्ली दरबाराला मराठ्याच्या सहाय्याची गरज होती. अशा प्रकारे आपल्याला हे प्रश्न लिहिलेले आहेत, लिहायचे आहेत तुम्हाला आणि थोडा अभ्यास करायचा आहे मराठी सत्तेचा. इथेच थांबूया. नेक्स्ट नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण भेटूया मराठी सत्तेचा विस्तार. Good luck.